ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संकेश्वरसह परिसराला मुसळधार पावसाने झोडपले. महालक्ष्मी मंदिरासमोरील नाल्यात चार मोटारी बुडाल्या. संकेश्वरसह परिसराला शनिवारी दिनांक 11 रोजी सायंकाळी मुसळधार पावसाने झोडपून काढले. त्यामुळे सर्वत्र पाणी झालं होतं. वल्लभगड आणि अंकली भागात जोरदार पाऊस झाला. त्यामुळे महालक्ष्मी नाल्यास अचानक पाणी वाढले. त्यामुळे चार मोटारी महालक्ष्मी मंदिरासमोरील नाल्यात बुडाल्या. त्यात वाहन मालकांचे मोठे नुकसान झाले. काल शनिवारी दिवसभर उष्मा होता. सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर 8:30 वाजेपर्यंत संततधार सुरू होती. या पावसामुळे शहरातील विद्युत पुरवठाही खंडित केला गेला होता. सकल भागातील घरे व दुकानांमध्ये पाणी शिरलं. मुख्य बाजारपेठेच्या सुभाष रोडवर गटारीतून पाणी वर आल्याने रस्त्याला नाल्याचे स्वरूप प्राप्त झालं होतं. पावसामुळे अनेक व्यापाऱ्यांनी 7 वाजताच आपली दुकाने बंद केली. महिनाभर असलेल्या उष्म्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळाला. महात्मा बसवेश्वर जयंतीच्या पार्श्वभूमीवर येथील बसवप्रेमी नागरिकांनी शनिवारी मिरवणुकीचं नियोजन केलं होतं, पण त्यात पावसामुळे व्यत्यय येऊन निराशा झाली. महालक्ष्मी नाल्यात चार मोटारी बुडाल्याने वाहन मालकांचे मोठे नुकसान झाले. त्याची चर्चा शहर परिसरात सुरू होती. 2 वर्षापूर्वीही याच नाल्यात 6 वाहने 200 मीटरपर्यंत वाहून गेली होती. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.